ओळख असल्याचा फायदा घेऊन बोरे आणण्याचे निमित्त करून अल्पवयीन मुलीला शेतात नेऊन तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. त्या अगोदर त्या मुलीच्या बहिणीचा विनयभंग करणारा आरोपी रमेश बाबुराव रणदिवे, वय वर्ष 40, राहणार दिघंची भिंगेवाडी, तालुका आटपाडी, याला न्यायालयाने मरेपर्यंत सक्त मजुरी आणि 1,10,000 रुपयांचा दंड अशी शिक्षा सुनावली आहे. या खटल्याचा निकाल विटा येथील जिल्हा न्यायाधीश रविकिरण भागवत यांनी दिला आहे. तर सरकारी वकील म्हणून आरती साटविलकर यांनी काम पाहिलंय. दरम्यान आरोपीकडून वसूल केलेली दंडाची 1,10,000 रुपयांची रक्कम ही पीडितेला देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. 29 ऑक्टोबर 2021 रोजी पीडितेची आई बहीण या शेतामध्ये कामाला गेल्या होत्या. त्यावेळी ओळख असल्याचा फायदा घेऊन त्यांच्या घरी आलेला आरोपी रमेश रणदिवे हा पीडितेला बोरे आणण्यासाठी म्हणून घराजवळील शेतामध्ये घेऊन गेला आणि त्यावेळी त्यांनी तिच्यावर जबरदस्ती करून बलात्कार केला. हा प्रकार तू कोणाला सांगितलास तर तुला जीवे ठार मारून टाकेन अशी धमकी दिली. त्यानंतर पीडितेला घरी आणून सोडलं. पीडितेची आई घरी आली. त्यानंतर पीडिता जोरजोरात रडू लागली. त्यावेळी तिच्याकडे आईने चौकशी केल्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचा गंभीर आरोप समोर आला. त्यानंतर त्याच ठिकाणी उपस्थित असलेल्या तिच्या दुसऱ्या बहिणीने 2 महिन्यापूर्वी आपल्या बाबतीत घडलेली घटना सांगितली. त्यावेळी आरोपीने बाजारात जाण्याचं निमित्त करून त्या पीडितेचा विनयभंग केला. याबाबत वाच्यता करू नये म्हणून तिला धमकावले. त्यामुळे तिने कोणालाही सांगितले नव्हते. आपल्या दोन्ही मुलींच्या बाबतीत घडलेला प्रकार समोर आल्यानंतर संतप्त झालेल्या त्या मातेने थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली. आरोपीविरुद्ध बलात्कार आणि सुधारित बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. समोर आलेले सबळ पुरावे, सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीला मरेपर्यंत सक्त मजुरी आणि 1,10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.